प्रसंगी पुणे जिल्हा शिवसेनेचं झुंजार व्यक्तिमत्व कुलदीप तात्या कोंडे आपले विचार व्यक्त करतायत.
आदिशक्ती आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्त्या सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे, या ठिकाणी ज्या ज्या महापुरुषांनी या देशासाठी आहुती दिली अशा सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, बाळासाहेबजी थोरात साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते शिवसेनेची मुलूक मैदानी तोप संजयजी राऊत साहेब, या व्यासपीठावर असलेले सर्वच आदरणीय सन्माननीय पूजनीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेल्या सर्व माझ्या भोर वेल्हा तालुक्यातील पुरंदर हवेलीतील सर्व मतदार बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, आपण सर्वजण शांतपणाने ऐकताय. उन्हाचा त्रास होत असेल परंतु आपला आळस घालवण्यासाठी एक दोन घोषणा देतो. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. सगळेच हिंदू आहेत, कोण खतरे में आहे का? कोणी खतरे में नहीं है. हिंदुस्तान मध्ये दो आदमी खतरे में है, दो हिंदू खतरे में है. या ठिकाणी मला सांगायचं की जो माझ्या पक्षाचा अजेंडा आहे, जे माझ्या पक्षाने ठरवलेलं आहे, ते ह्या बारामती लोकसभा मतदारसंघातला शिवसैनिक करणार आहे. आम्ही तो दिवस विसरलेलो नाहीये की ज्या दिवशी वर्षावरून आमचे साहेब घरी परत जाताना प्रत्येक शिवसैनिकाच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. आम्ही तोही दिवस विसरणार नाही. कोण सिने तारका कंगना राणावत जर आमच्या नेतृत्वावर जर बोलत असल आणि तिला केंद्र सरकार झेड सुरक्षा देऊन ह्या महाराष्ट्राच्या नाकावर टिचून मुंबईमध्ये पाठवत असल, ते कदापि आम्ही विसरलेलो नाहीये. या ठिकाणी टीका करायची नाही, परंतु या गेल्या 10 वर्षामध्ये ह्या राज्यातला, ह्या देशातला एकही घटक सुरक्षित नाहीये. शेतकरी अडचणीत, उद्योगपती अडचणीत, शालेय विद्यार्थी अडचणीत, पत्रकार अडचणीत, नेते अडचणीत आणि आज विकासाच्या गप्पा मारायला लागलेत. विकासाच्या जाहिराती टीव्हीवर एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये येत आहेत. मला वाटतं विकास आता सैराट झालेला आहे. हा विकास आमच्या काही कामाचा राहिलेला नाहीये. हा विकास कुणासाठी चाललाय? ह्या विकासाचा फायदा कुणासाठी होतो? आज सर्वसामान्य माणूस ह्या व्यवस्थेमध्ये जो गरीब आहे तो गरीब होत चालला आणि जो श्रीमंत आहे, जो पैशावाला आहे तो पैशावाला होत चालला. परंतु ज्या काळामध्ये उद्धव साहेबांनी हे राज्य चालवलं, एक सगळं कुटुंब म्हणून महाराष्ट्र त्यांनी पाहिला, अशा व्यक्तीला आज तुम्ही घरी बसवण्याचं काम करत आहात, परंतु ते महाराष्ट्राच्या जनतेला रुचलेलं नाहीये आणि महाराष्ट्राची जनता कदापि सहन करणार नाही. तोडातोडीचं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण. अहो, मला असं वाटतं की ह्या भाजपमध्ये नेते आहेत का नाहीत? एवढे नेते असताना सुद्धा त्यांना बाहेरची लोक का घ्यावी लागतायत, हा सुद्धा विचार करण्याची गरज ह्या महाराष्ट्राच्या जनतेला आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो, जी मंडळी गेली त्यांनी आणि त्यांच्यामुळे कुठलाही फरक आपल्याला पडलेला नाही, ना तो शिवसेनेला पडलेला आणि ना तो राष्ट्रवादी पक्षाला पडलेला आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, ही जी मंडळी आहे ही स्वतःच्या स्वार्थासाठी त्या ठिकाणी गेलेली आहे. कतलिया हिसाब बदल देते हैं, पुण्य के आड़ में पाप बदल देते हैं, कुछ लोग मतलब के लिए अपने बाप बदल देते हैं. मला सांगायचंय की इथं बसणारी जी जनता आहे ही निष्ठावान जनता आहे, ही एकनिष्ठ जनता आहे. ही कदापि आपला पक्ष सोडून आपापल्या नेत्यांच्यावर प्रेम करणारी या ठिकाणी जनता आहे. आम्ही तर कायमच विरोधात राहिलेलो आहोत.
आम्हाला विरोधात राहून सुद्धा आम्ही कधी अपेक्षा पाळलेल्या नाहीयेत की कुठली अपेक्षा आम्ही केलेली नाहीये की आम्हाला हे पद मिळावं, आम्हाला हे एखादं खातं मिळावं. आम्ही दिल त्याच्यामध्ये फक्त समाजासाठी काम करत राहणं हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. 80% समाजकार्य आणि 20% राजकारण करण्याची ही शिवसेनेची पद्धत आहे. मी आज या ठिकाणी ह्या मंचावरती खरं तर राऊत साहेब बसलेले आहेत, पवार साहेब बसलेले आहेत, थोरात साहेब बसलेले आहेत, अशा मंचावरून मला बोलण्याची संधी मिळते, मी माझं भाग्य समजतो. परंतु आपल्याला येणाऱ्या या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने ह्या बारामती मतदारसंघामध्ये सुप्रियाताई सुळे ह्या खासदार म्हणून निवडून पाठवायच्या आहेत आणि त्या आपण पाठवल्याशिवाय राहणार नाही अशी आपल्याला या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जास्त न बोलता असंच आपलं प्रेम माझ्या पक्षावर, माझ्या नेत्यांवर राहू द्या अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.